आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा नंबर 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune. Survey number 4/20, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
राहणार आहे आणि असं क्रिस्टल फाउंडेशनला ही संस्था चालवण्यात देण्यात येणार आहे, तर या संदर्भात आपलं काय मत आहे?
नाही, मी म्हणजे संजय जगताप आणि मी अनेक वेळा ह्याचा रिव्ह्यूही घेतलेला आहे, फॉलोअप घेतलेला आहे. आता विद्यमान जे आमदार आहेत शिवतरे बापू यांच्याशीही मी बोलणार आहे, कारण का शेवटी गव्हर्नन्स is continuity. या भागाचा विकास सगळ्यांनी एकत्र मिळून केला पाहिजे. आणि माझी इच्छा आहे की ग्रामस्थाचा जे म्हणणं आहे त्याला प्राधान्य दिलं पाहिजे, हे माझं मत आहे. त्याच्यामुळे पुढच्या आठवड्यात मी सरकारची भेट घेणार आहे, कलेक्टरांची भेट घेणार आहे आणि ग्रामस्थांचे जी इच्छा आहे ती मी सरकार दरबारी सांगणार आहे. मी शिवतरे बापूंशीही याच्याबद्दल सविस्तर चर्चा करीन. संजय जगतापांचंही मोठं योगदान आहे, त्यांचंही मार्गदर्शन आम्ही घेऊ आणि सगळे मिळून योग्य जो मार्ग असेल आणि ग्रामस्थ जोपर्यंत समाधानी होत नाही तोपर्यंत कुठलाही निर्णय होणार नाही.
आणि असं कळतंय क्रिस्टल फाउंडेशनला चालवण्यास देण्यात येणार आहे.
नाही, माझ्या तरी माहितीत असला कुठला निर्णय आहे, म्हणजे मला तरी कळवण्यात आलं नाही. माझ्या माहितीप्रमाणे सरकारने अजून कुठलाच निर्णय नाही घेतला.
त्या शाळेच्या नावाच्या बदलासंदर्भात ग्रामस्थांच्याकडून मागणी होती, संपूर्ण नाव महात्मा फुलेंचं द्यावं. याच्यावरती काय प्रशासकीय?
नाही, मी प्रशासकीय पुढच्या आठवड्यात कलेक्टरांना ह्या सगळ्या खानोडीचे जे जे विकासाचे विषय आहेत याच्यासाठी पुढच्या आठवड्यात मी कलेक्टरांबरोबर बसून ग्रामस्थ, कलेक्टर, मी शिवतरे बापूंनाही विनंती करणार आहे, त्यांनीही त्याच्यासाठी यावं. संजय जगतापांनाही मी म्हणणार आहे त्या मीटिंगला यावं, कारण का माझं म्हणणं आहे की हे सार्वजनिक काम आहे, आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून त्याच्यातून ग्रामस्थांचा जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत आम्ही सगळे प्रयत्न करून त्यांच्या मनासारखा मार्ग काढू.
स्थानिकांना प्रवेश दिला जाणार नाही असं आता ग्रामस्थांच्याकडून विरोध होतोय संस्थेला. स्थानिकांना प्रवेशच मिळणार नाही अशी एकंदरीत चर्चा आहे.
आणि ह्याच्यासाठी आम्ही सगळे पुढच्याच आठवड्यात मीटिंग लावली आहे. त्याच्यामुळे जे जे प्रश्न आज ज्या ग्रामस्थांनी मांडले सगळ्यासाठी पुढच्या आठवड्यात मी स्वतःच आढावा घेणार.
राज्य महामार्गावर म्हणजे गेल्या 1.5 महिन्यामध्ये 21 मृत पडलेले आहेत आणि त्या राज्य महामार्गासंदर्भात बऱ्याच वेळा सासवड ते जेजुरी, म्हणजे झेंडेवाडी ते जेजुरी आणि जेजुरी ते नेरेपर्यंत जो पायी वळण झालाय तिथपर्यंत साधारणतः 21 मृत्यू झाले. त्याच्याबद्दल काय तुम्ही केंद्रीय महामार्गाकडे काय मागणी करणार?
नॅशनल हायवेचा रिव्ह्यू मी स्वतःच वर्षातून 4 वेळा तरी महाराष्ट्रात घेते आणि 4 वेळा दिल्लीत गडकरी साहेबांच्या मदतीने होते. आणि झिरो ॲक्सिडेंट म्हणजे ॲक्सिडेंट शून्य आपल्याला आपला मतदारसंघ आणि आपलं राज्य आणि देश करण्यासाठी आम्ही सगळेच एकत्र प्रयत्न करतोय. आणि रयत शिक्षण संस्थेची एक खूप मोठी शाळा, सुदामाप्पा त्याचा खूप फॉलोअप घेतात आणि एक मुलांचाही तिथे ॲक्सिडेंट झालाय. विषय अतिशय गंभीर आहे. आपल्याला आठवत असेल की नऱ्यामध्ये जेव्हा जो पुणे सातारा रोड आहे तेव्हा नॅशनल हायवे स्थानिक सगळे माझे सहकारी पदाधिकारी सगळ्याच पक्षाचे लोक आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून गडकरी साहेबांचं मार्गदर्शन घेऊन एक NGO दिल्लीवरून आली होती, त्यांच्या प्रयत्नातून आम्ही तिथे मार्ग काढू शकलो. आता तिथे ऍक्सिडेंट जवळपास 0 होतं नऱ्याच्या त्या पूर्ण ब्रिजमध्ये. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी टीम वर्क म्हणून आमच्या टीम वर्कला यश तिथे आले. तसंच आपल्याला इथेही करावं लागेल आणि आम्ही मार्ग काढून हाही रस्ता, माझा प्रयत्न आहे की बारामती लोकसभा मतदारसंघ ऍक्सिडेंट फ्री, म्हणजे आपल्या इथे ऍक्सिडेंट होताच कामा नये, याच्यासाठी जे काय करायला लागेल आपण सगळे मिळून करू.
आवारा कंपनीने जे गायरान खानवडीचं सगळं ॲक्वायरेशन केलं आणि आता ग्रामस्थांची मागणी आहे की हे झालं नाही पाहिजे, कारण जर विमानतळ ह्याच भागामध्ये होतं आणि विमानतळ जर झालं तर पुनर्वसनाचा प्रश्न परत पुढे येणार आहे. त्यामुळे इथलं जर सगळं गायरान जर गेलं तर पुनर्वसनासंदर्भात पुढे दुसरा पर्याय शासनाच्या विचार आहे किंवा तुम्ही काय केंद्राकडे कशी मागणी करणार?
नाही, हा केंद्राचा विषय नाही, जमीन हा राज्याचा विषय होतो. त्याच्यामुळे राज्यात कलेक्टर ऑफिसला पुढच्या आठवड्यातच या सगळ्यासाठी आम्ही स्वतः ह्या सगळ्या ग्रामस्थांना घेऊन जाणार आहे आणि सगळ्यांचं समाधान करून आपण मार्ग काढू. म्हणजे विकासही झाला पाहिजे, पण विकासाबरोबर स्थानिक ग्रामस्थांचाही मान सन्मान आणि समाधान झालंच पाहिजे.
वरळी ताई नाही ताई, विमानतळाबाबत गेले 2013 पासून हे आंदोलन सुरू आहे. मग आतापर्यंत कुठलीच मागणी केली किंवा कुठला पाठपुरावा झाला नाही का? तुम्ही स्वतः प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कलेक्टर कलेक्टर, मग आतापर्यंत तुम्ही काय फॉलो केलं आहे आमदार?
लँड ॲक्विजिशन कलेक्टर करतं, तो अधिकार माझा नाही आणि मी गेले 10 वर्ष सत्तेत नाही, मी विरोधी पक्ष आहे.
तुम्ही स्वतः शेतकऱ्यांनी तुमच्याकडे मागणी केली तर खासदार या
हो, पण मग माझी नेक्स्ट कॉम्पिटंट अथॉरिटी कलेक्टर असते. लँड रेकॉर्ड निर्णय प्रक्रियेमध्ये तो सगळा प्रोसेस कलेक्टरचा असतो लँड ॲक्विजिशनचा. त्याच्यामुळे मी जरी खासदार असले तर लँड ॲक्विजिशन खासदार नाही करत, महाराष्ट्र सरकार करतं कुठल्याही प्रोजेक्टसाठी आणि त्याची कॉम्पिटंट अथॉरिटी ही कलेक्टर असते. त्याच्यामुळे लँड ॲक्विजिशन कोण करतं, कुठलाही प्रकल्प असू दे, मग केंद्राचा असू दे किंवा राज्याचा असू दे, कुठलंही लँड ॲक्विजिशन जिल्ह्यात जेव्हा करतो तेव्हा कलेक्टरच त्याची ऑर्डर काढतो. त्याच्यामुळे कलेक्टरांकडेच या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळतील.
शेतकऱ्यांची अपेक्षा असते बुवा तुमच्या तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, शासन काय आता ह्या लोकांनी काय सांगितलं आम्हाला, शासन काय सांगत आहे, जागा आमची एवढी एक पैसे आम्हाला सांगितलं नाही.
म्हणून तर मी घेऊन चालले ना त्यांना कलेक्टर.
मग स्वतः भूमीबद्दल आपण होताच नाही, शाळेच्या भूमीबद्दल आपण स्वतः मग आतापर्यंत तुम्ही माहिती तुमच्याकडे असणार असं आमचं म्हणणं शाळेच्या बाबत किंवा भूसंपादन शाळेबद्दल,
कुठे होते ना मी, कशाची शाळेच्या बाबतीची मला माहितीच आहे, भूसंपादनाचा काहीच इश्यू नाहीये.
कारण तुम्ही आता मला की बाबा शालेय विद्यार्थ्यांना प्रवेश स्थानिक की बाहेर ह्याच्यावर तुम्ही काय सांगितले कलेक्टर विचारू, पण ते त्या परिपत्रकामध्ये सुरुवातीला असं पाहिजे अगोदर शासनाने यावर केलं त्यामध्ये.
कारण का नाही, जी पॉलिसी केली आहे दादा, त्या पॉलिसीचे कागद हे सरकारकडे, तिची ओनरशिप सरकारकडे आहे. जे अग्रीमेंट होईल, जेव्हा अग्रीमेंट कुणाबरोबरच झालेला नाही आज, जेव्हा अग्रीमेंट होईल अर्थातच त्याच्यात स्थानिक मुलांना मिळेल. राईट टू एज्युकेशन हे महाविकास आघाडीचं सरकार आणि मनमोहन सिंग साहेबांचं सरकार जेव्हा होतं ना तेव्हा केलेला तो निर्णय आहे. त्यामुळे कुठलीही शाळा या देशात, मग ही असू दे किंवा बाहेर, त्याच्या राईट टू एज्युकेशन त्याला मतदान मीही केलंय.
तेव्हा मनमोहन सिंग साहेबांचं सरकार होतं. राईट टू एज्युकेशन आधी कुठल्याही सरकारने आणलेलं नाहीये. स्थानिक मुलांना आरक्षित जागा मिळाली, हे राईट टू एज्युकेशनचं बिल, त्याचं क्रेडिट, त्याचा प्रस्ताव हा माननीय बाला तेव्हा कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. त्याची अंमलबजावणी मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारने केली. त्याच्यामुळे RTEच्या सीट अर्थातच ह्याच्यात असणारच, त्या 33% असणार. प्लस ह्यांना जे स्थानिक पाहिजे त्याचा अग्रीमेंट जे होईल ते महाराष्ट्र सरकारचं शिक्षण खातं करेल. आत्ता ह्या सगळ्या सीओ त्यांचा नंबर घ्या आणि त्यांच्या थ्रू करून.
जलजीवनला जोडून एक प्रश्न आहे. जलजीवनमध्ये पुरंदर तालुक्यामध्ये एक प्रचंड भ्रष्टाचार झाला असा आमसभेमध्ये पण विषय झाला होता आणि त्याच्यामध्ये भ्रष्टाचार एकाच लाईनीमध्ये दोन दोन पाईप टाकले, तर त्याच्या संदर्भात काही चौकशी तुम्ही मागणी करणार आहे का?
अरे मी जलजीवन मिशनची माझ्या मतदारसंघाची आणि राज्याचीच मागितली आहे.
श्वेतपत्रिकाच काढा. श्वेतपत्रिका, श्वेतपत्रिकाच काढा म्हणून काय भ्रष्टाचार.
श्वेतपत्रिका म्हणजे काय, हेच कव्हर होतं ना त्याच्यात. श्वेतपत्रिका मागितली आहे मी. भ्रष्टाचार कशात बियॉन्ड आहे, सगळंच कव्हर होतं श्वेतपत्रिकेत.
ताई, 100 कनेक्शन आमच्याकडे दिले असं दाखवलं, म्हणजे एकही कनेक्शन आमच्याकडे मिळणार नाही मिळून.
मी श्वेतपत्रिका म्हणून तर मागितली जलजीवन. मी तर पहिली कोणी मागायच्या आधी आहे.
दिलेत ऑलरेडी आणि आमच्याकडे एकही कनेक्शन दिले.
कम्प्लीट एवढा पैसा आला ना सगळा, आणि सरकारने मॅच केला तो महाराष्ट्र सरकारने 50-50%.
ताई, पुरंदर
बोलून बोलून थकलो. झाली परवाच दिवशी पुरंदर उपसाची मीटिंग झाली.
कारण काय माहितीये का, रब्बीतली सगळी पिकं एक एक दोन दोन पाण्याची गरज आहे, यांना पाणी पुरंदरला नाही,
तुम्ही होता की परवा पुरंदर उपसा योजनेचा रिव्ह्यू ला हे होते ना,
त्यांना सांगितलं बोगस कनेक्शन बंद करतो म्हणून.
कारण पाणी नाही मिळालं तर पिकं जाते.
झाली परवाच मीटिंग झाली,
हा डाटा आहे, हा प्रत्येक गावचा
परवाच मीटिंग पुरंदर उपसाची मीटिंग झाली.
त्याला झालंय का आणि कोणाचा काय विषय?
डाटा आहे. आता यांचे दिवस होऊन.
फक्त तर तो निधी सुद्धा आमच्याकडे शिल्लक नाहीये, त्याच्यामुळं तो प्रस्ताव शासन दरबारी पाठवलाय. म्हणजे हा ते या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं, तर त्याचे ते
2.5 लाख रुपये
सर्वे करा.
सुद्धा हे नाही.
सर्वे करायचा, सर्वे
सर्वे करायला 2.5 लाख रुपये नाही आहेत असं तुम्हाला सांगितलं.
असं इरिगेशनचं ऑफिस स्वारगेटला.
ते पत्र लगेच तयार करा आणि सांगा आम्हाला सर्वे पाहिजे, उत्तर येते ऑफिशियली आपल्याला खूप पैसे नाही.
आणि तुमचं विषय बघ, तुम्ही पाठवलाय पाठवलाय तुमचं.
ऐका ना बाबा, तुम्ही पाठवलाय मान्य हो.
नाही नाही, एक मिनिट, 29 तारखेला मी कलेक्टरला भेटणार आहे ना, तेव्हा तुम्हाला जर शक्य असेल तेव्हा
हा,
शक्य असेल
या.
येईल ना तो.
आपण इरिगेशनचे लोक मी बोलून घेते आणि त्या दिवशी हा मार्ग काढू.
ताई, पुरंदर जिल्ह्यावर ज्यावेळेस यात्रा अतिवृष्टी, ते नारायणपूर पासून जे सगळे वाहून गेले ना, तिथून सगळी कामं प्रलंबित आहेत.
कशाच्या
त्याच्यात काही काय होतंय, त्याच्यामध्ये आपत्ती व्यवस्थापनचं एक पत्र येतं, ज्यावेळेस पूर येतो ना त्या टायमिंगला पत्र येतं, ते पत्र मी घेऊन प्रत्येक ठिकाणी फिरलो आणि त्याच्यामध्ये केंद्राचा राज्य सरकारचा राखीव निधी आहे, फक्त इथून प्रस्ताव जाणं अपेक्षित आहे असं सांगितलं जातं. पण इथं कुठलंच डिपार्टमेंट एवढं उदासीन आहे की अजिबात प्रस्तावच करत नाहीत आणि प्रस्ताव पुढे जात नाहीत आणि निधी काय मला मिळत नाही.
हा कुठला निधी मागितलेला आहे आणि कसा आला नाही ते बघून घेते मी लगेच.
आपत्ती व्यवस्थापन.
आपत्ती व्यवस्था असाच पाहिजे.
तर दिलाय आपण परवा कलेक्टरला दिलंय तुमचं पत्र.
परवा भेटलो तेव्हा दिलाय ना आपण. नाही नाही, पण याचा फॉलोअप करू ना लगेच.
हो दिलंय मागचं. हा,
29ला आपण जाऊ तेव्हा.
मग त्यांना पाठवलं ना योगेश,
त्यांना 29ची आपली मीटिंग जी आहे ना
हो, ठीक आहे.
तुम्हाला पाठवलंय मी.
त्याला बोलून
आणि ताई, दुसरा विषय.
आपत्ती व्यवस्थापन.
29ला न विसरता कलेक्टरच्या मिटिंगला बोलवतो.
हा, मी बोलवतो.
ऐका, दुसरा विषय, केंद्र, आता तुम्ही केंद्रात आहात, केंद्र सरकारची हर घर जल योजना अतिशय मी जर पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये टीव्हीला कोट्यवधी नाही अब्जावधी रुपयाच्या जाहिराती आल्या, अगदी नळ दाखवला झालाय, सगळ्या गोष्टी जायच्या, परंतु त्याच्या मुळापर्यंत तुम्ही जावं ही आमची इच्छा आहे. आणि ती योजना टोटल फेक आहे असं मी स्वतः सांगतोय, म्हणजे फेक काहीतरी त्याला पुरावे. तर ती योजनेच्या माध्यमातून काय झालं पाहिजे की सगळ्या गावात फक्त पाईपलाईनला निधी मंजूर आहे आणि ज्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून ज्या योजना चालल्या तिथं वैयक्तिक कनेक्शनसाठी 1 रुपया सुद्धा निधीची तरतूद नाही. आता त्या गावातून फक्त पाईप गाडलेली आहे, लोकांनी दुष्काळ पडला की फक्त ती पाईप पाहायची, त्याच्यात पाणी बंदिस्त, लोकांना घेण्यासाठी 1 रुपयाची सुद्धा काही तरतूद नाही. आणि जेव्हा आम्ही शासनाकडे त्याचा पाठपुरावा केला त्यावेळेस त्यांनी आता बीडीओ साहेब पण इथं आहेत, त्यांनी साहेब तुम्ही यांच्या पाठीमागून ग्रामसेवकांच्याकडे एक डाटा मागितला, त्या IFS प्रणाली आहे त्याच्यावरती तो डाटा भरला गेला. सगळ्या ग्रामसेवकांना प्रेशर की तुम्ही तो डाटा भरा म्हणून, आणि त्या डाट्यात कोणाकडे खाजगी विहीर आहे, कोणाकडे बोरवेल आहे, अशा पद्धतीच्या नोंदी आणि कोणाला गावचं सार्वजनिक पाणी मिळतंय, अशा 3 कॉलम मध्ये तो निधी डाटा भरला गेला. आणि ज्यावेळेस तो जलजीवन प्राधिकरणाकडे डाटा जेव्हा जातो शासनाकडे त्यावेळेस फक्त तो एकच की या गावात खातेदार 1045 खातेदार फळदा आहेत आणि 745 लोकांना नळ कनेक्शन आहे. माझ्या गावात 150 लोकांना सुद्धा कनेक्शन नाही, पण शासनाच्या रेकॉर्डला आला की 745. ही संपूर्ण तालुक्याची परिस्थिती आहे. संपूर्ण तालुक्यात फक्त 5000 लोकांच्याकडे कनेक्शन नाहीत असा तो डाटा आहे. आणि ज्या वेळेस आता काम आम्ही थांबवलं तर ते काय म्हटले की याच्या संदर्भात पुरवणी प्रस्ताव जो सादर केलाय त्याच्यातून तुम्हाला कनेक्शनला निधी मिळेल. पण कनेक्शनला निधी कोणता मिळणार आहे ताई? यांच्या रेकॉर्डचा जो 5000 लोक आहेत त्या 5000 लोकांना मिळणार. उर्वरित लोकांचं काय? ज्याच्याकडे विहिरीचा सोर्स दाखवलाय, ज्याच्याकडे बोरवेलचा सोर्स दाखवलाय, पण ही माहिती वर गेली नाही. ग्रामपंचायत च्या माध्यमातून भरताना 3 कॉलम मध्ये आणि वर फक्त 2 दाखवताय. त्याच्यामुळे आमची म्हणणं आहे ती योजने पाठीमागं तुम्ही पाठीमागं लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर आलता सासवड ऑफिसमध्ये तुम्ही श्वेतपत्रिका काढणार असंही त्या ठिकाणी जाहीर केलं होतं. मग या जलजीवनच्या खोलापर्यंत तुम्ही जाऊन ही योजना पूर्णपणे फेक आहे. अनेक गावचे वाढीव प्रस्ताव आहे, पाण्याच्या टाके त्याच्यात धरल्या नाहीत, काही नाही, खूप प्रॉब्लेम आहे. लाईन सरळ धरले,
मी बोलत नाही, ते बोलतोय.
पत्रकार बोलतात, पत्रकार.
लाईन सरळ धरले, लाईन सरळ धरत असताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला लोक राहत असतात. मग एका बाजूला लाईन गेल्याच्या नंतर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूसाठी लाईनीची आवश्यकता आहे, परंतु अशी कुठलीही तरतूद नाही. जलजीवनचे ठेकेदार सांगतात तुमच्या गावामध्ये 25 किलोमीटर लाईन आहे, आम्ही फक्त 25 किलोमीटर लाईन करणार, पुढची लाईन करणार नाही. आज तुमची 1 किलोमीटर पण आमच्या फायद्याची नाही.
मग आम्ही कशासाठी तुम्हाला ते सगळं करायचं? आणि तुम्ही म्हणजे राज्यात तुम्ही एवढा मोठा निधी, तर कोट्यवधी रुपयांचा निधी दिला, तुम्ही खेचून तो निधी आणला, पण त्याचा तरी 1% सुद्धा लोकांना लाभ त्याचा होत नाही. मग या संदर्भात आमची इच्छा आहे की तुम्ही याच्या पूर्णपणे अभ्यास करून याच्यात कसे बदल होतील, लोकांना कसा त्याचा लाभ होईल, त्यासाठी प्रयत्न व्हावा.
आता तुमचं झालं, मी तुम्हाला सांगते, मी स्वतः पार्लमेंटमध्ये हा इश्यू रेस केलेला आहे. CR Patil त्याचे आता मंत्री आहेत. आधी राजस्थानचे मंत्री होते गजेंद्र सिंग. एक तर मी माझ्या लोकसभा मतदारसंघाची ऑफिशियल पत्र लिहून केंद्र आणि महाराष्ट्र सरकारला माझ्या लोकसभा मतदारसंघाचे आणि राज्याची, महाराष्ट्र राज्याची श्वेतपत्रिका जलजीवन मिशनची काढावी अशी मागणी मी स्वतः केलेली आहे, पत्र लिहूनही केलेली आहे आणि पार्लमेंटमध्ये मी स्वतः बोलले त्याच्याबद्दल. ते दोन्ही झालेले आहे. त्याच्यानंतर मी एकटीच नाही, अनेक असे खासदार आहेत ज्यांच्या सगळ्यांचं एकच मत आहे की Jal Jeevan Mission has failed us. हे आमचं कुणाचंच म्हणजे माझ्या एकटीचं मत नाही आहे, सगळ्या खासदार आणि अनेक भारतीय जनता पक्षाचेही खासदार आहेत ज्यांनी हा इश्यू पार्लमेंटमध्ये रेज केलाय की जिथे सोर्स नाही, जिथे सोर्सच नाही तिथे तुम्ही का पैसे खर्च केले? तुमच्या घरापर्यंत सोडा, गावापर्यंत सोडा, त्या एरियामध्ये पण पाणी कुठे नाहीये तरी बाहेर पाईपलाईन्स टाकल्या, त्याचा एंड रिझल्ट शून्य आहे. त्यामुळे जलजीवन मिशनची इन्क्वायरी हे सगळं आम्ही बोलून बोलून विचारून विचारून त्याचा सगळं आम्ही केले. तुम्ही म्हणतात तसं
तुम्ही याच्या संदर्भात आहे ना, जर शासन त्याला हे करत नसेल तर जन आंदोलन करा, आम्ही तुमच्या बरोबर आहे.
ठीक आहे, जन आंदोलन करू, चांगली सूचना आहे, चांगली सूचना आहे, एकदम चांगली सूचना आहे.
तुम्ही काम तुम्ही स्वतः बंद करा.
हा जर तुमची तयारी असेल तर तुमच्या गावाचा जर तुम्ही मला डेटा दिला, म्हणजे हार्ड डेटा होईल तो हार्ड डेटा मी विथ नंबर्स यावेळेस, कारण का बजेटमध्ये तर जलजीवन मिशनला पैसे देणारच, सरळ जलजीवन मिशनचा हा मुद्दा विथ डेटा की बाबा हे बघा तुम्ही एवढं म्हणताय ना देशात, हे एकच उदाहरण द्या, या गावामध्ये असे असे तुम्ही पैसे खर्च केलेत, असे असे तुम्ही म्हणताय, तुमचा डेटा दाखवताय, पण हे वास्तव नाही, हे त्याचं वास्तव आहे.
नाही, डेटा आहे की मी आपण डेटा दाखवला, डेटा दाखवला आहे.
हा, नितीन यांना फोन करा, त्यांच्या गावामध्ये पॉलिसी आल्यावर आपल्याला कळेल.
ताई, आता नागरिक हे प्रत्येकाला विरोध करतात. आता विमानतळाचा विषय नागरिकांचा विरोध आहे, परंतु आता जर सरकार पाहिलं तर तुम्ही काय म्हटलं की स्थानिकांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय होणार नाही. मग स्थानिकांचा तर विरोध आहे, परंतु हे जे सरकार आहे हा विश्वासात घ्यायच्या ऐवजी निर्णय डायरेक्ट लादत आहे. मग ज्यावेळेस हे नागरिक रस्त्यावरती उतरतील त्यावेळेस मोठ्या विश्वासाने या लोक खासदार म्हणून तुमच्याकडे या मागणी करतायत, पण तुम्ही सरकारच्या विरोधात या लोकांची साथ देणार का? यांच्या आंदोलनात तुम्ही वारंवार सहभागी होऊन हा निर्णय बदलण्यासाठी तुम्ही सरकारला हे केलं पाहिजे.
एक तर इतके दिवस जर ह्यांचा विरोध असता आणि आम्ही रेटलं असतं तर आतापर्यंत एअरपोर्ट नसता का झाला?
पण आता सरकार बदललंय ना, म्हणजे आता
नाही नाही, 2.5 वर्ष पण आमचं होतं ना महाविकास आघाडीचं सरकार, तेव्हा एवढं तरी ऍक्विजिशन झालं का? तेव्हा पण विरोध होताच ना.
त्याच्यानंतर 5 वर्ष पूर्ण संजय जगताप आणि मी होतोच ना इलेक्टेड रिप्रेझेंट. गेल्या 5 वर्षात एअरपोर्ट बद्दल किती चर्चा झाली, एवढं तरी ॲक्विजिशन झालं का? कारण का विरोध होता. आमची इच्छा आहे की जे काय व्हावं ते प्रेमाने, विश्वासाने, विन विन, म्हणजे एअरपोर्ट पण झाला पाहिजे आणि स्थानिक लोकांचाही मान सन्मान आदर झाला पाहिजे. त्याच्यामुळे जर आम्हाला रेटून करायचं असतं तर आतापर्यंत झालंच असतं. आणि तुम्हीच म्हणताय 13 पासून ॲक्विजिशन चाललंय, आपण 24 मध्ये आम्ही दोघंच आहोत ना इथे, तेव्हा कुठे काय झालंय?
नाही, आता परिस्थिती बदलली का? आता इकडे जसजशा बातम्या येतात ना, रोज दिवसेंदिवस अशी बातमी येते किंवा विमानतळ हे होणारच. मग आमचं म्हणणं आहे की आतापर्यंत जो तुम्ही विरोध केला आणि ती परिस्थिती होती, मग हे
आम्हाला आमचा विमानतळाला कुणाचाच विरोध नाही, आमची इच्छा आहे.
विमानतळाला विरोध नाही, पण स्थानिकांना विश्वासात घेऊन व्हावं ही जी तुमची भूमिका आहे.
अर्थातच
पण स्थानिकांचा तर इथं विरोध दिसतोय, उद्या यांचा मोर्चा होतोय, मग हे तुम्ही ह्यांच्या पाठीमागे उभं राहावं अशी लोकांची इच्छा आहे.
या सगळे एअरपोर्ट अर्थातच जर 11 वर्ष उभी राहिले तर आता का नाही उभी राहणार?
आणि दुसरा विषय असा की ज्याप्रमाणे आता शासन हे करतंय तसं पालखी महामार्गाचा विषय आपण सांगितला. पालखी महामार्गाच्या लगतची गाव आहे, कुठलाही त्या ठिकाणी ओव्हर ब्रिज होऊ द्या किंवा शाळा असू द्या, या बाबतीत कुठल्याही प्रकारे पालखी महामार्ग प्रशासन हे स्थानिकांना अजिबात विश्वासात घेत नाही. मग आमचं म्हणणं असं आहे की त्या लोक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि स्थानिक लोक आम्हाला पालखी महामार्ग होतोय हा थोडाफार आमचा पण विकास होतोय त्याच्यात, मग कुठंतरी आम्हालाही समजलं पाहिजे की आम्हाला जो अपेक्षित विकास आहे, आमचे जर तुम्ही रस्तेच बंद केले पूर्णपणे, आम्ही त्या जर एखादा शेतकऱ्याला पैसे दिलेत, मोबदला आलाय, त्याला वाटलं उद्योगधंदा करायचा, तर त्या उद्योगधंद्याचं मी आता पाहिलं काही लोकांनी आमच्याकडे पेट्रोल पंप टाकले, तर पुन्हा एक गुंठ्याला पैसे दिले 6 लाख आणि त्याच लोकांना त्या राष्ट्रीय महामार्गाकडून परमिशन घेताना 10 लाख 20-20 लाख रुपये ह्यांच्या एनओसीसाठी भरावं लागत आहे. मग एकीकडे द्यायचं आणि एकीकडे परत घ्यायचं हे धोरण योग्य नाही. आणि दुसरं असं की आता त्या टोल बाबत टोलचं काम चालू आहे, लोकांनी जमिनी दिल्या, त्याचे पैसे मिळाले, लोकांची मागणी अशी की टोल बाबत धोरण आत्ताच स्पष्ट करावं स्थानिकांना, नाही तर उद्या परत आंदोलन ह्या गोष्टी करायला लोकांना इच्छा नाहीये. एक तर चांगला मार्ग झालाय,
नाही, गरज पडत नाही ना, कारण का माझ्या लोकसभा मतदारसंघात पालखी मार्ग इंदापूरला आहे, बारामतीला आहे, दौंडला आहे, सगळे या दोन्ही भागात झालेला आहे. आणि तिथे टोलची कुठे अडचण येत नाही, कारण का जिथे जिथे टोल आहे तिथे केंद्र सरकारचा एक युनॅनिमस रूल आहे देशासाठी की जे लोक 5 किलोमीटरच्या अंतरात राहतात त्यांना स्पेशल पास दिला जातो आणि त्यांना कुणालाही टोल भरावा लागत नाही. हा कायदा केंद्र सरकारने देशासाठी केलेला आहे. त्याच्यामुळे इथलेही पुरंदरमध्येही कुणालाही जो जवळ त्या एरियामध्ये राहतो त्याला टोल भरावा लागणार नाही.
5 किलोमीटर दोन्ही बाजूला 5 किलोमीटर मध्ये लागणार नाही टोलाचे. मग ते त्याबाबत फक्त एक बैठक घेऊन येणार, लोकांना आम्हाला सर्व्हिस रोड पाहिजे या बाबतीत येणार खासदार म्हणून तुम्ही एक त्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणावर बैठक
जमीन
माझा मागच्या आठवड्यात रिव्ह्यू झाला जम्बो.
घेऊन. नाही पण नाही, ऐका ना, स्थानिकांना तर बोलवा, आम्हाला अपेक्षित काय
स्थानिकांना बोलवलं होता ना, सगळे स्थानिक आले होते. माझ्या फेसबुकवरती मीटिंग आहे, तुमच्यासाठी वेगळी हवी असेल तर तुमच्याकडे लावू.
नाही नाही, मी एकटा नाही हो ताई, ज्या आमच्या रस्त्यालगतची जी गावं आहेत
ह्यांना विचारा ना, हे सगळे येतात ना मीटिंगला.
लोकांच्या संभ्रमात
हा, हे सगळे येतात मीटिंगला.
ऐका ना ताई, जी बैठक होती ना तुम्ही पत्रकारांना पण ह्यांनी
बातमीमधून क्लिअर करा ना ते बातमी.
पुढच्या सांगितली पाहिजे.
स्थानिकांनी सांगितली पाहिजे ना आम्हाला पण.
ठीक आहे, तुम्हाला पुढच्या वेळेला सांगू.
फेर फेर त्यांना सगळ्यांना सांगू की एक पुढच्या वेळेस जेव्हा आम्ही रिव्ह्यू, माझ्या दर 2 महिन्याला रिव्ह्यू असतो माझ्या सगळ्या, कारण का पालखी महामार्ग मेन सगळा माझ्या मतदारसंघातून गेलेला आहे दोन्ही.
आणि आत्ताच आपण बोलता बोलता एक वाक्य आपण सांगितले की जिल्हाधिकारी आम्हाला पोहोचणार नाही तर आमचं ऐकणार नाही. मग आमचा असं म्हणजे एक असे विषय आहे की तुम्ही बारामती मतदारसंघ जो लोकसभा मतदारसंघ आहे प्रत्येक तालुका वाईज तुम्ही एक 2-3 लोकांच्या कमिटी करून त्या लोकांना तुमचे प्रतिनिधी म्हणून असं एक जाहीर धोरण करावं की जेणेकरून
तुमच्या माहितीसाठी सांगतो, आप्पा पण इन्व्हायटेड असतात.
आहेत आहे.
दर महिन्याला 12 महिने 12 कलेक्टरकडे मीटिंग असतात, ओपन हाऊस असतो. विचारा, हे सगळे येतात त्या मीटिंगला, सगळे मोठे नेते. म्हणजे जेव्हा असतात तेव्हा 100 लोक असतात.
आहे आम्हाला निरोप.
ज्याला शक्य आहे तो या. फाईल आधी जाते आणि कलेक्टरकडे 4-5 तास मीटिंग चालते. आत्ता झाली मागच्या आठवड्यात.
आमचं म्हणणं ऐका ना, तुम्ही असावंच असं नाही, पण तुमचे
नाही नाही, मी असल्याशिवाय मीटिंग होत नाही.
नाही नाही, ताई पाहिजेतच.
प्रतिनिधी म्हणून यांनी जरी गेलं तरी कामं झालीच पाहिजेत लोकांची, ही आमची इच्छा आहे.
हो, होतातच ना, होतातच ना. आत्ता 4 वाजता हो, पण आप्पांना कधी कलेक्टरला नाही म्हणले.
आपण म्हणले आता बोलता बोलता
विचारा, इथे बसलेत आप्पा,
नाही नाही, मी जातो त्यांच्याबरोबर.
हा विषय उद्याचा गंभीर
विचारा. मायनस कलेक्टर.
आता 15 तारखेला मीटिंग होती
असल्यामुळे
आत्ता 4 वाजता बारामती लोकसभा मतदारसंघाचे रिव्ह्यू चालू आहे 4 वाजता.
कलेक्टर.
आणि आप्पांना विचारा, आप्पा समोर आहेत.
नाही नाही, आपली ताई होती ना आता 15 तारखेला.
आप्पा ऐका ना, तुम्ही आज ऐका, आम्ही जे जे विषय मांडणार तुम्ही सक्षमतेने त्या ठिकाणी हे केलं पाहिजे.
मांडणार मांडणार मांडू.
हो, पण कलेक्टर यांना कधी नाही म्हणलंय.
आणि मीटिंग असेल त्यावेळेस बोलू ना, मीटिंग असेल त्यावेळेस तुम्हाला बोलून घेऊ.
तुमचा करा नदीचा विषय त्या दिवशी प्रखरपणे मांडलाय.
तुमचे विषय आहेत ना,
नाही ऐका ना, करा नदीचा विषय मी मांडतोय, गेले 5 वर्ष झालं मांडतोय. बारामतीला ताई आमचं म्हणणं स्पष्टपणे मी सांगतो की बारामतीला एकदा महापूर आला तर दोन्ही बाजूला तटबंदी झाल्या चांगल्या प्रकारे आणि आमचं गाव त्या ठिकाणी वाहून जाईल असा प्रश्न आम्ही वारंवार मांडतोय. आपण निधी दिला पण आपला निधी फक्त 10 लाख रुपयाला 10 लाखामध्ये ताई अगदी 10 ते 15 मीटर काम होतंय. म्हणजे लोक पण ज्यावेळेस विचारतात त्या टायमिंग लोकांचे
मी काल PWD मध्ये गेले होते, तुमच्या माहितीसाठी सांगते. PWD ने मला असं सांगितलं, आमच्याकडे पैसेच नाही. मी पुढच्या आठवड्यात आंदोलन करणार, कारण का माझ्या लोकसभा मतदारसंघातली PWDची सगळी कामं थांबलेली आहेत, असं माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि 40,000 कोटी रुपयाचा निधी हा PWDचा पेंडिंग आहे. कॉन्ट्रॅक्टर्स आंदोलन करतायत, तुम्ही पाहिलं असेल ना ते.
आत्महत्या करू.
नाही
मी स्वतः आंदोलन करते.
ते कुठल्याच खात्याला निधी नाहीये. आपण इरिगेशन डिपार्टमेंटला आम्ही गेलो, इरिगेशन डिपार्टमेंटला ज्यावेळेस करा नदीचा विषय सांगितला ताई आम्ही त्या टायमिंगला त्यांनी सांगितलं करा नदीची क्यू लाईन आणि रेड लाईन फायनल झाली नाही. तर का झाली नाही तर त्याच्यासाठी 2.5 लाख रुपये निधी लागतो फक्त.